इचलकरंजीत मित्रानेच मित्राला चाकूने भोसकले, दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार. इचलकरंजी हातकणंगले रोडवरील पंचगंगा साखर कारखाना परिसरातील कमानीनजीक शनिवारी दुपारी मित्रानेच मित्राला चाकूने भोसकून गंभीर जखमी केले. रवींद्र मारुती कोंडेकर वय एकोणचाळीस, राहणार गणेशनगर असे जखमीचे नाव असून हल्लेखोर धनंजय अशोक कलढोणे हा पसार झाला आहे. जखमी व हल्लेखोर हे दोघेही पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र कोंडेकर आणि धनंजय कलढोणे हे मित्र असून शनिवारी दुपारी दोघे स्टेशन रोडवरील पंचगंगा साखर कारखाना परिसरातील एका बारमध्ये मद्यपान करून बाहेर पडले. यावेळी त्यांच्या दरम्यान पूर्वीच्या वादावरून शाब्दिक भांडण झाले. भांडणातूनच हाणामारी सुरू झाली. दरम्यान धनंजय यांनी स्वतःकडील चाकू काढून रवींद्रच्या पोटात भोसकले. यात तो गंभीर जखमी होऊन रस्त्यावर कोसळला. रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या रवींद्रला पाहून नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. धनंजय मात्र दुचाकीवरून पसार झाला. रवींद्रच्या मित्रांनी त्याला तातडीने रिक्षातून इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान शिवाजीनगर पोलीस हल्लेखोर धनंजय कलढोणे याचा शोध घेत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.